दादा नमस्कार.
नमस्कार, मी प्रवीण म्हात्रे बुर्दुल.
तुमचं नाव सांगा ना. बुर्दुल. आणि आज छान असं नियोजन केलं आहे उपसभापती केसरीमध्ये. आज आलेला बैल आपला, या बैलाचं नाव सांगा आणि कितव्या गटामध्ये पळाला?
आमचा बादशाह बैल आमचा आता 54व्या गटाला पळाला, 2 नंबर तासमध्ये.
2 नंबर तासाला.
2 नंबर
हां,
आणि आज पैरा कोण केला होता?
मैब्या
मैब्या डोंबिवलीवाल्यांचा मैब्या होता, देवीचा पाडा.
देवीचा पाडा म्हणजे आदत कोण मैब्या.
हां,
आदात फंड छान गाडी पडली.
कसा काय म्हणजे पैरा कसा करून आणला?
पैरा एक त्यांच्या मैत्री खात्यात पैरा जमलेला आहे.
हा, मैत्रीपूर्वी आपला पेरा झाला होता.
पैरा
आणि बादशाहविषयी माहिती द्या ना. आतापर्यंत बादशाह तुमच्या दावणीला कसा आलाय आणि आता किती गुलाला झाले त्याची या सीझनला?
या सीझनला तर तो एक पण शर्यत आजपर्यंत हारला नाही. एवढी शर्ती केल्या त्यांनी. जोही पैरा करतो आम्ही त्या बैलाला तो खेचूनच घेतो, एवढा तो बैल चांगला पळतो.
म्हणजे तोरीच तोर पळतो बैल.
हां, आणि डबलला तो अजून पळेल.
हो हो हो, अजून पळतो.
सेमीला अजून म्हणजे अपेक्षा आहे
आज सेमीला.
हां, 100%
की अजून स्पीड लागेल त्याला,
हो, अजून.
आम्हाला अपेक्षा आहे सर्वांना की अजून डबलनी पळेल आणि सेमी लागेल, ही आम्हाला अपेक्षा आहे बादशाहकडून
म्हणजे फायनलला राहण्याचे चान्सेस आहेत आज.
हो, फायनल 100%.
100.
पहिल्यांदा पळवता का 3 फेऱ्यामध्ये? याच्या आधी पण कुठं पळालेला आहे?
नाही, पहिले पडलेला वरती
पहिले पण वरती पळलेला आहे घाटावर, तिथं पण सेमी केलेली आहे त्याने.
सिमी वगैरे केलेलं आहे.
बरोबर. आता मला माहिती दे ना एक्झॅक्ट तुम्ही घेतला कधी आणि कोणाच्या धावणीवरून आलाय तो? कुठून घेतला बैल हा सांगा ना माहिती.
आम्ही वैजापूर सॉरी गंगापूरमधून घेतलेला आहे. नाना बोराटे म्हणून यांच्याकडनं बैल घेतलेला आहे.
आणि कधी घेतलंय?
आता दिवाळीच्या पिरियडला घेतला आहे.
म्हणजे आता ही सीझन पूर्ण तुमच्याकडेच पळाला.
हो, ही सीझन पूर्ण आपल्याकडेच पडला.
आणि बिंजोर आतापर्यंत, आता तुम्ही सांगितलं आतापर्यंत एकही नाही गाडी हारता बैल गुलालामध्ये राहिलाय.
हो हो,
तर जसं तुम्ही नियोजन करतात त्या नियोजनाविषयी सांगा ना, कसं काय नियोजन असतं तुमचं?
आता बैल पळतो या हिशोबात नियोजन होतात. आता जेवढे पण बैल फेरे आपले जे पडले बिंजोरला, आपल्याला सामनीचेच फोन आलेले आहेत आणि ते हिशोब मैत्री खातीर आपले पेरे झालेले आहेत आणि चांगले पेरे झाले आहेत आणि चांगल्या गाड्या पण खेळलेल्या आहे आम्ही.
बरोबर बरोबर आहे. आणि किती दाती आहे, वय किती आहे बादशाहचं?
आम्ही घेतले होता तेव्हा एक 4 दात होता, आता 6 दात व्हायला आले, एक 5वा दात काढले त्यांनी.
म्हणजे अजून भरपूर मोठा भविष्य आहे तुमच्या धावणीचा.
हो, अजून भरपूर आहे भविष्य.
तर आता बादशाच्या ऐवजी दुसरी कुठली बैला धावणीला मग
बादशाह आवनी आता सध्या तर आपल्याकडे हाच आहे आणि याच्या पहिले आपली भरपूर बैल, टायगर म्हणून एक नामवंत बैल होता आपला.
भरपूर बैल होते.
टायगरच्या नंतर आम्हाला एक स्पेशल बैल हा बादशाह लागला.
लागला?
आपल्या दावणीला धाक बैल झाली, पण टायगर होता, टायगर एक नंबरला होता. त्याच्यानंतर हा यांनी नाव केला टायगरचा.
यांनी नाव केलं.
हो,
आणि काय अपेक्षा असतील? आज चांगली अशी गटाला गाडी लागलेली आहे तुमची. दादाने सांगितलं कुठेतरी आज गुलालामध्ये राहण्यासाठी आम्ही प्रयत्न करू.
त्याच्याकडनं अपेक्षा आम्हाला खूपच आहे आणि अपेक्षा पूर्ण करली आम्हाला अपेक्षा पण आहे.
हाय आशा खूप छान पळतो.
बरोबर आहे. जशी गाडी पळाली गटाला, ड्रायव्हरविषयी माहिती त्यांना कोणाला बसवला होता?
ड्रायव्हर आपला घरचा ड्रायव्हर स्वप्नील पाटील, स्वप्नील पाटील आपला घरचा ड्रायव्हर आहे बुर्दुल गावचाच. खूप छान गाडी हाकलली.
आणि तोच असतो.
आणि
बरोबर आहे. आणि जे आता तुम्ही सांगितलं सतत गुलालामध्ये राहतोय, तर काही आठवणीच्या गाड्या या सीझनच्या की अशी वाटली तुम्हाला ही गाडी होणार नाही पण ती करून दाखवली त्यांनी?
जी काही आमची अपेक्षा होती ही गाडी व्हायला पाहिजे किंवा होईल या नाही होईल, पण त्यांनी ते स्वप्न आमचं सहकार केलेलं आहे.
गाडी कुठल्या नावाने पळते बादशाची माहिती त्यांना?
अथर्व स्वप्नील म्हात्रे बुर्दुलच्या पहिलेपासनं स्वप्नीलच्याच नावानं पळतो गाडी बुर्दुल, पण आता त्याच्या नशिबाला मुलगा आले तर अथर्व स्वप्नील म्हात्रे याच्या नावाने गाडी पळतो.
म्हणजे दावणीचा वारसदार आता नवीन तयार झाला.
नवीन तयार झालं एक्स.
बरोबर आहे. आणि जिथून आता अथर्वचं नाव लागलंय तिथून काय बदल आला?
खूप बदल झालाय. अथर्वचं नाव जसं आलंय तसं खूप बदल झालाय. अथर्वामध्ये याला आम्हाला जीत भेटतो, याच्यामुळे अथर्वला जीत भेटतो, याच्यात आम्हाला खूप अभिमान आहे.
म्हणजे कुठेतरी बघा मैदानामध्ये आल्यानंतर आपला फक्त एकच लक्ष असतं गुलाल कसा मिळवण्याचं, आणि जरी समोरच्या गाडा मालकाला न हिनवताना तो गुलाल अंगावर आपण घेऊनच्या घरी गोष्टीने निघून जातो.
बरोबर आनंद, हो आनंदामध्ये जातो एकदम.
काय बोलाल या म्हणजे गुलाला विषय, कारण कुठेतरी जल्लोष कितपर्यंत झाला पाहिजे, आपण काय बोलाल?
गाडी लागल्यावर मालकाने एवढंच जल्लोष करा की समोरच्या याला राग नाही येणार किंवा कोणाला भांडणाची पाया नाही करावं. मालकाने एवढीच मजा करा की ज्या त्यांनी व्यवस्थित समजून मजा करायची. भांडणं हे काय आपल्या बैलगाडी क्षेत्रातला एक हे नाही आहे.
बरोबर आहे.
आपल्या आगरी लोकांचा बैलगाडा शर्यत म्हणजे गावठी एक आपण काय बोलतो, आपला नांगराचा खेळ आहे.
खेळ आहे. बरोबर.
आपण नांगराला हाकललेली बैल आहेत, पण ती बैल आज आपण शर्तीला हाकलतो. त्या हिशोबाने आपण कुठेतरी कोणाशी भांडणं न करता एक मजाने खेळ खेळलो तर अजून मजा येईल त्या गोष्टीला
म्हणजे कुठेतरी हा खेळ पुढे टिकवता येईल आपल्याला.
100%.
आणि जसं आजचा हा नियोजन केलाय तर नक्कीच कर्जत केसरीचा हा म्हणजे उपसभापती केसरी नाव दिलंय ते पर्व एक, तर चांगला असं नियोजन केलं आयोजकांनी. बघा सतत मेहनत घेऊन कुठेतरी पाठीमध्ये 2 दिवस पाऊस पडला, कालचा आज घेतलं मैदान, त्याविषयी काय बोला?
त्यांचे तर आभार जेवढे मानू तेवढे कमीच पडतील, कारण या पावसामध्ये मैदान करायचे आपल्या मुंबईमध्ये कोणाची बसकी म्हणजे बात नाही का, तर एवढा पाऊस पडल्यानंतर सुद्धा एवढा चांगला आयोजन त्यांनी केलं, त्यांचा आभार 100% व्यक्त करतो.
मुंबईमध्ये कसली बात नाही. थांबले. आभार आभार आभार, खूप आभार
पण मला तर वाटतं निसर्गाची देणगी या सीझनला मला वाटतं आपल्या मुंबईकरांना सलग मला वाटतं बिंजोर खेळता पण येतील, कारण कुठेतरी इकडच्या भागाची जी मैदान आहेत ना ती मला वाटतं एक दिवस पाऊस नसला तर गाड्या खेळता येतात.
लाभले.
काय बोलाल?
हो, का तर पाऊस नाही पडला तर आपल्याकडे खरोखर शर्ती चालूच राहतील, मग घाटावर जायची आपल्या काय गरज लागणार नाही.
निसर्गाची खूप मेहरबानी आहे.
बरोबर आहे. आणि जसं आता घाटावरचा खेळ आपला खेळ नक्कीच आता आपले संदीप भाई माली आहेत बघा, आपला भावाभावांचा खेळ आहे. आणि तुमच्या माध्यमातून तुम्ही काय बोलाल की नक्कीच हा खेळ कसा टिकवला पाहिजे दोन्ही गाडा मालकांमध्ये?
संदीप मते, संदीप भाईने तर वेगळे
संदीप मालींचं म्हणजे बोलणं, त्यांचं माझं एकदम रिलेशन एकदम घरचं आहे. त्यांची जेवढी जी पोरं आहेत ते मला एकदम जवळचे प्रेमामध्ये बसतो आम्ही, आता पण भेटले तिथे ना. हे जे बैलगाडा क्षेत्रातील सर्व मोठ्या व्यक्ती आहेत त्यांचे आभार मानावे तेवढे थोर आहेत. का तर त्याही ह्यो कार्यक्रम चालू ठेवलेला आहे, नाहीतर पहिलाच कधीतरी कार्यक्रम आपला ह्यो बंद झाला असता.
आणि खूप छान, खूप छान ठेवले कार्यक्रम,
जे ज्या नियम अटी लागू केल्या त्या कुठेतरी आपल्यासाठी म्हणजे चांगल्या ठरून आल्या.
खूप महत्वाचे आहेत, खूप 100%.
100%.
बरोबर. चालेल, जास्त वेळ नाही घेत, कारण कुठेतरी आज चांगली अशी गाडी पळालेली आहे आपली बादशाह.
गुलाल घ्यायचे फायनलचा.
आणि जसं तुमची गाडी गटाला पलतंय तशी सेमीला पण तशीच पळावं आणि फायनलसाठी पात्र होऊन गुलालाचं मानकरी व्हावा, माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा असतील.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.